वेळेस आपण पानाडे आपल्या शेतामध्ये पाणी दाखवाय आणीत असतो, अशा वेळी पानाड्याने पाणी दाखवल्यावर आपण कमीत कमी नारळावरती जर पाणी पाहिलं तर आपल्याला नक्की समजू शकतं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून आपली बरेचसे शेतकरी बोर घेत आहेत. काही शेतकऱ्यांच्या बोरला पाणी लागते, काही शेतकऱ्यांच्या बोरला पाणी लागत नाही. शेतकरी मित्रांनो, आपण पानाड्यावरती विश्वास ठेवून आप चारशे चारशे पाचशे पाचशे फूट देखील बोर घेत असतो, पण आपण थोडा आपल्या स्वतःवरती विश्वास देत नाही. कारण स्वतःवरती देखील विश्वास ठेवून आपण जर घरच्या घरी आपल्या स्वतःवरती सगळ्या घरच्यांच्या संबंधाने जर आपण विचार करून जर आपण बोर घेतला तर नक्की आपल्याला पाणी लागू शकतं. आज मी तुम्हाला प्रत्यक्ष एका शेतकऱ्याने दोन बोर घेतले एकाच दिवशी एकाच रात्री दोन बोर घेतले आणि दोन्ही बोर फेल गेले. फेल गेले म्हणजे टिपका देखील आला नाही. याचं कारण म्हणजे त्याला पानाड्याने पाणी सांगितलं होतं. शेतकरी मित्रांनो, जमिनीतलं जे पाणी आहे हे कुणालाच समजत नसतं, पाणी ही दिसत देखील नसतं, पण एक आपला अंदाज असतो. आज आपण आपण अंदाज बांधत असतो. आपण नारळावरती बघितलं आपल्या घरच्या घरी किंवा आपण पाच रुपयावरती जरी बघितलं घरच्या घरी तरी देखील चालू शकते. आणि आपण आपल्या स्वतःवरती विश्वास ठेवून जर घेतला बोर तर नक्की आपल्याला पाणी लागणार आहे. आज पानाड्यावरती विश्वास टाकतो आपण, पन्नास पन्नास हजार रुपये घालवतो आणि आज आपली ही दोन्ही बोर फेल गेलेले आहेत. आज जवळजवळ चारशे पाचशे फूट बोर एका एका बोरला पन्नास पन्नास हजार रुपये लागत आहेत. मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो, इथे एक बोर फेल गेला आहे आणि समोर एक बोर फेल गेला आहे. बोर घेताना कसा घ्यायचा आणि पाणी आहे का नाही ती कसं पाहायचं ते आज आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी तुम्हाला प्रत्यक्ष ती जागा दाखवतो. इथे एक बोर कोरडा गेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता का इथं संपूर्ण जवळजवळ इथं बोर घेतलेला होता या शेतकऱ्यांनी आणि हा बोर कोरडा गेलेला आहे, अक्षरशः सगळा धुरळा निघलेला आहे. याचं कारण म्हणजे बोर घेत असताना आपला शेतकरी अगदी तात्पुरता विचार करतो. दुसऱ्याचा जर बोर चालत असेल शेजारी आजूबाजूला तर तो किती फूट खोलवर आहे, त्याला पाणी किती फुटावं लागलेलं आहे याचा संपूर्ण अंदाज घेऊन आपण खाली किती जायचं ही नक्की ओळखणं गरजेचं असतं. आता त्या साईडला तिथे एक बोर घेतला या शेतकऱ्यांनी, म्हणजे ह्या बोरचं आणि त्या बोरचं अंतर अगदी दीडशे फुटाचं अंतर आहे. मग एवढ्या अंतरावरती ह्या शेतकऱ्यांनी दोन बोर घेतलं आणि एकाही बोरला पाणी लागलेलं नाही. तर मी तुम्हाला आज प्रत्यक्ष इथं नारळावरती दाखवतो की बाबा ह्या शेतकऱ्यांनी बोर घेतला आणि इथं मग पाणी आहे का नाही. पानाड्यांनी डायरेक्ट येऊन पाणी सांगितलं, पण आपल्याला नारळावरती कळतंय की बाबा पाणी आहे का नाही. आपण प्रत्यक्ष नारळ कसा उचलतो ही देखील आता आपण बघूया. तर आता आपण काय करायचं, हा नारळ आहे, नारळावरती आपण इथं पाणी आहे का नाही बघू, कारण या शेतकऱ्यांनी इथं बोर घेतला आणि कोरडा गेला आहे. तर आपण बघू, कारण पानाड्यांनी पाणी सांगितलेलं होतं. शेवटी जमिनीतलं पाणी हे कुणाला दिसत नसतं, पण प्रयत्न केला जातो आणि आपल्या शेतकऱ्याला त्यामध्ये काय शेतकऱ्याला यश येत असतं येत नसतं. तर आता आपण बघू इथं, आता बघा तुम्ही, मी इथं संपूर्ण ह्या ज्यांनी इथं बोर घेतला ह्या सगळ्या आजूबाजूला फिरतो. इथं जर नारळ उचलला तर म्हणायचं बाबा इथं पाणी होतं, पण इथं बिलकुल इथं बघा, अजून पतवर तर नारळ कुठल्याही पद्धतीचा उचलत नाही. हे पहा, अजून मी अशा लांबन साईटवरून देखील येतो. हे पहा, बिलकुल इथं नारळ उगाच नॉर्मल हलतोय थोडा, पण इथं बिलकुल नारळ इथं पाणी दाखवत देखील नाही आणि नारळ उभा देखील राहत नाही. मग आपला शेतकरी इथं चुकतो. जर आपल्या शेतकऱ्याने असं घरच्या घरी जर आता बघा तुम्ही, इथं कुठेच नाही पाणी. ही संपूर्ण जी एरिया आहे हा आपण संपूर्ण चाळलेला आहे, इथं कुठं देखील नारळ कसला देखील उभा राहत नाही. आता आपण काय करूया, ही संपूर्ण जागा चाळलेली आहे जिथे या शेत शेतकऱ्यांनी बोर घेतला, ही संपूर्ण माती बघता आपण, सर्व पाषाणाचा धुरळा देखील आहे. आणि आता आपण असंच काय करू की असं साईडने जाऊन बघूया इथं पाणी आहे का कुठं, कारण पॉईंट हा अगदी थोडक्यावरती देखील चुकला जातो. तर आता आपण असं पलीकडे जाऊया, असं त्या साईडला आपण जाऊ. इकडे जाऊ. हे पहा, हे पहा, हे पहा, नारळ कशा प्रकारे इथं उभा राहिलेला आहे. आता इथं पाणी, आता इथं नारळ उभा राहिला आहे, हा दुसरा बोर कोरडा तिथं गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं उभा राहिला आहे म्हणजे इथं काही अडीच तीन इंची पाणी नाही, पण इथं कमीत कमी एक ते दीड इंची पाणी नक्की असू शकते. कारण का नारळ हा लगेच पटकीन उभा राहत आहे आणि त्या ठिकाणी देखील पाणी थोडंफार असणार, पण त्याचं लाडान होऊन हायप्रेसची मशीन असते, लाडान होऊन त्याचं तो बोरचं पाणी देखील त्या लाडानामध्ये गेलेलं आहे. त्याच्यामुळे इथं चांगल्या प्रकारे नारळ उभा राहत आहे. आता अजून मागं सरकून बघू आपण. हे पहा, तिथं जाग्यावर खून केली, तिथं जर आलो आपण, हे पहा खाली बरोबर मी तिथं पाय टाकला, हे पहा, हे पहा, हे पहा, हो का, अशा प्रकारे इथं नारळ देखील उभा राहत आहे. म्हणजे पाणी असतं पण आपल्याला ती किती आहे ती कळत नसतं. त्याच्यामुळे आपल्याला बोर घेत असताना पाण्याला डायरेक्ट आपल्याला म्हणतो अडीच इंच आहे, तीन इंच आहे, पण पाणी ही जमिनीमध्ये एक ते दीड इंची जरी पाणी लागलं तरी देखील आपलं बोर चांगल्या प्रकारे चालत असतात. आपण तसंच पुढे जाऊया. इथं एक पॉईंट आहेच.
हे पहा, इथं एक चांगल्या प्रकारे नारळ उभा राहत आहे. म्हणजे जेणेकरून त्याच बोरला जिथं त्या मा शेतकऱ्यांनी बोर खोदलेला आहे तिथंच त्याच साईडनी पॉईंट गेला आहे, पण तो पॉईंट थोडा चुकलेला आहे. आणि हा साधारण एक इंचीचा झरा आहे, पण तो पॉईंट थोडा चुकल्यामुळे थोडा चुकल्यामुळे इथं पाणी त्या बोरला लागलेलं नाही. इथं अशा प्रकार अजून मागं सरतो मी. हे पहा, हे पहा, अशा प्रकारे नारळ इथं इथं नारळ अशा प्रकारे उभा राहत आहे. इथं अशा प्रकारे नारळ देखील चांगल्या प्रकारे, हे का अजून एक वेळेस मी दाखवतो. हे पहा, हे पहा, इथं चांगल्या प्रकारे नारळ उभा राहतोय. म्हणजे इथं साधारण बघा, इथं देखील एक दीड इंची पाणी असू शकते. आणि हा झरा ती मगाचा एक पॉईंट आणि हा पॉईंट असा सरळच हा पॉईंट आहे, त्याच्यामुळे हा पॉईंट जो आहे हा शेतकऱ्याचा हा चुकलेलाच आहे म्हणावं लागेल. कारण का पाणी ही शेवटी कुणाला दिसत नसतं शेतकरी मित्रांनो, पण आपण बोर घेताना आपलं खात्री करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण पानाडे आपल्या शेतामध्ये पाणी दाखवाय आणत असतो, अशा वेळी पानाड्याने पाणी दाखवल्यावर आपण कमीत कमी नारळ घेऊन नारळावरती जर पाणी पाहिलं तर आपल्याला नक्की समजू शकते की बाबा जर तिथं नारळ उभा राहिला किंवा नारळ तव्यामध्ये घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये तव्यामध्ये घेऊन नारळ त्याच्यावरती बसा एक जण, कुणीतरी फि ते नारळ फिरत असतो. जर तसं फिरलं जाणवलं तर आपण तिथं चांगल्या प्रकारे बोर घेऊ शकतो. कारण का शेवटी पाच पन्नास हजार रुपये आपल्या शेतकऱ्याचं एका दोन तीन तासामध्ये जात असते. तर अशा पद्धतीने आपण बोर घेत असताना थोडी काळजी घेऊन किंवा थोडा एक आपल्या शेताचा अंदाज घेऊन की बाबा बोर आपला शेजारचा बोर आहे दुसरा किती फूट खोल आहे, त्याला किती इंचीवर पाणी लागले, आपण किती खोल गेलं पाहिजेत, अशा पद्धतीने आपण बोर घ्यायचा खूप घेणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्या शेतकऱ्याचं दोन बोर फेल गेलेले आहेत. बोर घेत असताना पाणी ही कुणालाच समजत नसतं, पाणी ही कुणाला समजत नसतो, हा एक अंदाज असतो आणि आपल्याला प्रयोग करायचा असतो. तर अशा पद्धतीने आपण देखील प्रयोग करा, घरच्या घरी बघून बोर घ्या तुम्ही. आता मी तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो की एका शेतकऱ्यांनी घरच्या घरी बोर घेतला, नारळावरती पाणी बघितलं आणि त्या शेतकऱ्याला किती पाणी लागले तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. पाणी ही जमिनीमधलं कुणालाच दिसत नसतं, फक्त प्रयोग करणं आपलं काम आहे. आज या शेतकऱ्यांनी जवळजवळ दोन बोर घेतले, लाख रुपये वाया गेले. आणि दुसरं म्हणजे या शेतकऱ्यांनी लगेच बोर बुजवून देखील टाकले. जर ह्या शेतकऱ्यांनी ही बोर जर तसेच ठेवले असते, कृषी पाईपच आपला गेला असता, तर हे बोर असेच ठेवले असते याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे प्रयोग करतो आणि त्याच्यामधनं पाणी देखील काही वेळेस येऊ शकतं. कारण दिवसेंदिवस पाऊस काळ ज्यादा झाला या तर तरी देखील पाणी वाढू शकतं. पण या शेतकऱ्यांनी बोर लगेच बुजून टाकले. जर शेतकऱ्यांचा बोर कोरडा गेला तरी देखील आपण बुजवायचा नाही, बुजवला की काय होतं की लगेचच त्याला काय माती टाकली की ती बारीक असतं, लगेच बुजून जात असतं. पण बोर न बुजवता बोर तसाच ठेवायचा आहे आणि आज ना उद्या त्याच्यामध्ये नक्की पाणी येऊ शकतं. तर अशा पद्धतीने आपण बोर घेत असताना जरी आपल्याला पानड्याने पाणी सांगितलं, जर आपला बोर फेल गेला तर आपण कमीत कमी आपण देखील स्वतः घरच्या घरी पाणी बघायचं. नारळ घ्या तुम्ही व्यवस्थित जागेवरती, आपल्याला जिथं योग्य जागा वाटते जिथं तिथं आपण जाऊन हा बोर घेणं, नारळावरती पाणी पहा, नक्की तुम्हाला पाणी लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.